प्रणाम. पदवीधर आणि शिक्षक हे जे विधान परिषदेचे मतदारसंघ आहेत त्याच्यामध्ये या महिना अखेरीला एक सव्वीस का सत्तावीस जून रे, सव्वीस जूनला सव्वीस जूनला निवडणूक लागली. या निवडणुकीसाठी फार आधीपासून तयारी करावी लागते. या आपल्या जनरल निवडणुकीसाठी नसते, ते तुम्हीच मतदार नोंदवायचे असतात आणि तुम्ही जेवढे जास्त मतदार नोंदवाल आणि तुमचे नोंदवलेले मतदार जेवढे तुम्ही वोटिंगला आणाल तेवढे तुमच्या विजयाचे चान्सेस वाढतात. हे काम पूर्वी फक्त संघ परिवार आणि भारतीय जनता पक्षाचे असे जे एक निष्ठावंत केडर होतं तर ते करत होते आणि त्याच्यामुळे असं होत होतं की बहुतेक शिक्षक आणि पदवीधर मतदारसंघामध्ये भारतीय जनता पक्षाचेच आमदार किंवा हे निवडून यायचे विधान परिषद सदस्य. ती मक्तेदारी प्रथमच राष्ट्रवादी काँग्रेसने मोडली, काँग्रेसने मोडली म्हणू आपण, कारण काँग्रेसच्या काळामध्येही काही शिक्षक आणि पदवीधर मतदारसंघामध्ये भाजपचे उमेदवार पराभूत झाले. काही शिक्षक संघटना पण निर्माण झाल्या की ज्यांनी पण शिक्षक मतदारसंघामधल्या भाजपच्या मोनापोलीला धक्का दिला. आता स्थिती अशी आहे की सगळ्यांनाच कळून चुकलंय की ही सगळ्यात सोपी निवडणूक आहे, याच्यामध्ये फारसे पैसे खर्च करावे लागत. आज विधानसभा तुम्हाला लढवायची असेल तर पाच, दहा, पंधरा, पंचवीस कोटी, आता लोकसभेला तर पन्नास कोटी ते शंभर कोटी इथपर्यंत खर्च गेलेत लोकांचे. पन्नास कोटी पंचवीस कोटी तर ॲव्हरेज करावेच लागतात तुम्हाला. तर ही निवडणूक एक अशी आहे की ज्याच्यामध्ये नोंदणी करणं आणि त्या माणसांना आणणं एवढंच आहे. आणि ही माणसं शिक्षक काय पदवीधर काय सुशिक्षित असल्यामुळे ज्या पद्धतीने चाळीतले लोक किंवा झोपडपट्ट्यांमधले लोक पैसे खाऊनच मतदान करतात त्या लेव्हलला जात नाहीत. पार्ट्या करणं, त्यांना जेवण देणं वगैरे करावं लागतं सगळं, त्याच्यामध्ये काही हे नाही. पण असं अगदी हे घ्या दहा हजार, हे घ्या पाच हजार असं नाही होत. जिल्हा परिषद वगैरे ते जे मतदारसंघ असतात त्याच्यात होतं असं, त्याच्यामधून जे विधान परिषदेवर येतात त्याच्यात होतं. पण शिक्षक आणि पदवीधरमध्ये थोडी तरी अजून लाच शिल्लक राहिली आहे त्यांच्यामध्ये की सरळ पैसेच नाही मागत, पण इतकी मतं आणून देतो इतके पैसे द्या म्हणणारे लोक असतात ठेकेदार, तेही सांगतात की आमच्या शाळेमध्ये इतके शिक्षक आहेत, या सर्व शिक्षकांची मतं तुम्हाला आम्ही देतो, आम्हाला एवढी डोनेशन शाळेला द्या ऑफिशियली किंवा अनऑफिशियली आम्हाला द्या. संस्था चालक याच्यामध्ये मजबूत पैसे खातात, म्हणजे शिक्षकांपर्यंत ते पोहोचत नाहीत, पण संस्थाचा आणि कसं आहे ना, मोठमोठ्या संस्था आहेत ना, कसं आहे माहिती आहे की भारतीय जनता पक्षाच्या शिक्षण संस्था त्या तुलनेत कमी होत्या, काँग्रेसवाल्यांच्या जास्त आहेत होत्या आणि आजही आहेत. पण त्यांचं शिक्षक मतदारामध्ये कन्व्हर्शन जे आहे ते भाजपवाले करत होते. आता कसं आहे ना की यांना कळलंय की आपला पण माणूस काँग्रेसचा, राष्ट्रवादीचा, शिवसेनावाल्यांना कळे कळेस तर उशीर झाला, पण ठीक आहे, जाऊ शकतो आणि सहजपणे बिना खर्च फारसा जाऊ शकतो. तर तेही आता हे मतदार नोंदणीमध्ये बऱ्यापैकी स्वारस्य घ्यायला लागलेले आहेत. आमच्या ठाण्यामध्ये निरंजन डावखरे दोनदा निवडून आला पदवीधर मतदारसंघातून आणि त्याचं श्रेय अर्थातच भाजप कार्यकर्त्यांना द्यावं लागेल, कारण तसा तो उशीरा आला. तो पहिल्या वेळेला आला त्यावेळेला तो स्वतःच्या पद्धतीने मतदान नोंदवून म्हणजे मतदार नोंदवून आला आणि दुसऱ्या वेळेला मला वाटतं तो भाजपच्या तर्फे आला, तर त्यावेळेला त्याला भाजपचा याचा फायदा झाला. तर मला जरा कन्फर्म करू द्या, मला माझी टीम जर बाहेर आहे की का तो नंतर इकडे आला, बघूया. पण what ever it is, आता तो तो भारतीय जनता पक्षाचा उमेदवार आहे. माझं तो कुठून आला, केव्हा आला, तर दोनदा आला एवढं माहिती आहे, कुठून आला ते मी जरा सांगतो पुढल्या एक आता याच्यावर दोन चार व्हिडिओ सव्वीस जान जून करायचे आपल्याला, त्यावेळेला बोलतो त्याचा इतिहास सगळा. तर आता हा उभा राहणार आहे निरंजन तिथे. तर कसं आहे माहिती आहे की पदवीधर आणि शिक्षक याच्यामध्ये थोडी मी काही उमेदवारांशी पण बोललो, म्हणजे उभे राहणारे ते मला माहिती आहे, त्यांच्याशी पण मी बोललो. आणि हां, विधान परिषद मुंबई आणि कोकण पदवीधर मतदारसंघ, म्हणजे पदवीधर मतदारसंघ हा पदवीधरांसाठीचा आहे आणि नाशिक आणि मुंबई शिक्षक मतदारसंघ अशी ती. अरे जरा निरंजन दोनदा निवडून आला, तो कोणत्या पक्षाच्या ह्याच्यावर आला ते जरा काढ बरं. पहिल्यांदा तो काँग्रेसवर आला का, का दोन्ही वेळेला तो भाजपचा आहे, जरा बघ बरं. हां, ते होतं व्हेरिफिकेशन. तर मुंबई आणि कोकण पदवीधर मतदारसंघ असा आहे आणि नाशिक आणि मुंबई शिक्षक मतदारसंघ. तर आता यावेळेला ना मला असं दिसतंय की महायुतीचं टायटलमध्ये मी घेतलंय कारण फारच हातघाईवर येणार आहे त्यांच्यामधली आपसातली लढाई, पण महाआघाडीमध्ये पण फूट पडणार आहे या पदवीधर आणि शिक्षक मतदारसंघाच्या संदर्भामध्ये. आत्ताच मी या आधी जो शिक्षक मतदारसंघातून उमेदवार आणि आमदार नंतर होता आणि दोन वेळा आमदार झाला, दोन्ही वेळा बीजेपी आहे.
बीजेपीकडून बीजेपीकडून
ओके, निरंजन दोन्ही वेळा बीजेपी कडून, म्हणजे बारा वर्ष झाली त्याला बीजेपीत जाऊन,
नाही तेवढं नाही, त्यांच्या अठराला बीजेपीने जॉईन केलं.
मग अठराला, पण मग
हा, दोन हजार बाराला त्यांनी एनसीपीलाच केलं.
मग तो पहिल्यांदा एनसीपीतून आला होता.
एनसीपी, हा एनसीपीतून आणि मग सेकंड टाइम जेव्हा जेव्हा आला तेव्हा भाजप रिझाईन करून भाजपमध्ये.
सेकंड टाइम आला तो भाजपतून. ओके, रिझाईन करून आला इकडून. ओके, ठीक आहे, कळलं ना. तर तो महत्त्वाचा विषय नाही आहे तो. तर ह्याच्यामध्ये आता मी कपिल पाटीलशी बोललो, तर त्याला म्हटलं अरे तुझं एवढं शिक्षक मतदारसंघात काम चांगलं आहे आणि तू चांगलं काम केलंस आमदार म्हणून, आणि असं समतोल राखला त्यांनी. आणि त्याला खरं म्हणजे शिक्षक आमदार असून सुद्धा तुमच्या नितीश कुमारांनी राष्ट्रीय कार्यकारिणीत घेतला होता. त्यांचं जनता दल काय आहे ना, युनायटेड जे जे डी यू ना त्याचं, नितीश कुमारांचं, त्याचा महाराष्ट्राचा तो अध्यक्ष होता. पण तो मनाने सेक्युलर आहे आणि तो कन्व्हिन्स सेक्युलर आहे. त्यामुळे त्यांनी जसं नितीश कुमारांनी भारतीय जनता पक्षाशी हातमिळवणी केली, त्यांनी राजीनामाच देऊन टाकला आणि आता स्वतःचा काहीतरी गणराज्य का काहीतरी पक्ष पण काढला त्यांनी स्वतंत्रपणे महाराष्ट्रासाठी, आणि ते सोयीचं झालं त्याच्या, कारण नितीश कुमारचा हस्तक म्हणून वावरण्यापेक्षा तो स्वतःच आणि त्याचे पब्लिक रिलेशनमध्ये तो बाप आहे सगळ्यांचा. त्यामुळे विलासराव देशमुखांच्या काळामध्ये तो तोच डिफॅक्टो चीफ मिनिस्टर असल्यासारखा वागत होता, म्हणजे कामं करत होता. आताही सगळ्या मुख्यमंत्र्यांशी ज्याचे अत्यंत मधुर असे संबंध आहेत त्यातला तो आहे. लोकांशीही चांगले आहेत, सगळ्यांशी मिळून मिसळून वावरणार आहे, तरी तत्वनिष्ठेवर भांडणार आहे, चांगला आहे, हे आदर्श आमदार होता. पण त्याला म्हणलं अरे तू तिसऱ्यांदा का नाही उभा राहिला? तो म्हणाला नाही ना, आमच्या शिक्षक संघटनेचा असा नियम आहे की दोनपेक्षा जास्त वेळा शिक्षक आमदार व्हायचं नाही, त्यामुळे मला निवृत्त व्हायचं होतं, पण मी आता विधानसभेला उभा राहणार आहे, त्यामुळे मी असणार तिकडे, पण फक्त विधानसभेची जागा. म्हटलं जागा कुठली? तो म्हणा ते नंतर सांगतो तुला. खूप वर्षांचा मित्र आहे तो, तीस एक पस्तीस वर्षाचा मित्र आहे माझा कपिल पाटील. तर त्यावेळेला तेव्हा म्हणाला की तो सुभाष मोरेला त्यांनी तिकीट दिलंय शिक्षक मतदारसंघातून. आणि उबाठानी, आता उबाठा कोणाचे आहे? उद्धव ठाकरेचे का नाही? आणि कपिल कोणाबरोबर आहे? कपिलची पक्ष तो उबाठाबरोबरच आहे. म्हणजे ती जी महाआघाडी आहे ना त्याचा एक भाग कपिल पाटील आहे, तो त्यांच्या मिटिंगमध्ये वगैरे सगळीकडे असतो, संजय बरोबर पण असतो, उद्धव बरोबर असतो, शरद पवारांबरोबर असतो. पण गमत अशी की तिथेही वाट लागली बघा, की जमो अभ्यंकर म्हणून एक सेवानिवृत्त अधिकारी आहेत, मला तर शिक्षणाधिकारी काय काय होते हे तपशील घेईन मी पुढे, तर त्यांना उबाठाने तिकीट दिलं. म्हणजे इथे वाट लागली की नाही, कपिलच्या पक्षाचा म्हणजे महाआघाडीचाच उमेदवार तो आहे सुभाष मोरे, त्यांचाच उमेदवार जमो अभ्यंकर तो आहे. अजून त्याच्यामध्ये राष्ट्रवादीने नाही उडी घेतली, पण घेतली तर मला आश्चर्य वाटणार नाही, किंवा काँग्रेसने, म्हणजे शरद पवार राष्ट्रवादी किंवा काँग्रेस उडी घेऊ शकते याच्यामध्ये. म्हणजे मग इथे पण आघाडीची पण वाट लागली, पण महायुतीची पण लागली. महायुतीचं चिंधड्या उडाल्यात. म्हणजे फडणवीसांचा उमेदवार कोण आहे?
आता ठाण्या ठाण्याकडे येतो, हळूहळू तपशील घेईन मी सगळे, एकाच ह्याच्यात घ्यायला गेलो तर वेळ नाही मिळणार. ऑलरेडी नऊ मिनिटं झाली आहेत, हे म्हणतात बस करा आता. तर आपल्या इकडे कसं आहे की निरंजन डावखरे आता भाजपचा हे आहे आमदार आणि त्याला तिसऱ्यांदा ते देणार, त्याचं नावही घोषित झालंय. पण तिथे महायुतीबरोबर कोण आहे? राज ठाकरे आहेत की नाही? मग राज ठाकरेंनी निरंजनला पाठिंबा द्यायला पाहिजे किंवा राज ठाकरेंचा उमेदवार कोण आहे? अभिजित पानसे आहे. होय, जिवलग मित्र आहे माझा अभिजित आणि तुम्ही त्याला ओळखता, त्याच्याबद्दल मी वेगळा व्हिडिओ करतोय नंतर, त्यामुळे आज जास्त घेत नाही मी त्याच्याबद्दल. पण अभिजित पानसे जो आहे, जो रमेश पानसे जे शिक्षण तज्ज्ञ मानले जातात त्यांचा मुलगा आहे आणि ॲक्टिव्ह आहे आणि त्याच्या पुष्कळ गोष्टी सांगण्यासारख्या आहेत, सांगणार पण मी आहे. पण एक गोष्ट आहे की त्यांनी केलेली सगळ्यात मोठी कामगिरी अभिजित पानसेंनी म्हणजे विरोधी पक्षात असून सुद्धा त्यावेळेला आणि नंतर इकडे ओझं कमी करण्याचं जे हे आहे ते त्यांनी केलं आहे. दप्तराचं ओझं हा विषय त्यांनी हाताळलेला आहे. त्यानंतर नंतर बोलतो मी त्याच्याविषयी, मी एक वेगळा व्हिडिओ करतो. तर आता तोही उभा राहतोय अभिजित पानसे. मग इकडे तुम्ही भाजपतर्फे निरंजन डावखरेला उभं करणार, इकडे करणार, मग राज ठाकरे आणि फडणवीस मिळून करणार काय? आपसात भांडणार का युतीच्या चिंध्या करणार? म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये हजारो उमेदवार उभे राहणार आहेत, हजारो. त्यावेळेला यांची कशी जमणार? यांना विधान परिषद नाही मॅनेज करता आली. त्यांना नाही म्हणता आलं की हाला उभा करा अभिजित पानसेला किंवा निरंजनला आपण ऍडजस्ट करू. नाही ना, फडणवीस आणि राज ठाकरे यांच्यामध्ये फाटलं ना या विषयावर. अभिजित पानसेला राज ठाकरे मागे घेणार नाही शंभर टक्के मी सांगतो तुम्हाला. आता दोन मिनिटापूर्वी मी हे तुमच्याशी बोलण्यापूर्वी मी कपिलशी बोललो, अभिजित पानसेशी बोललो, ह्याचा निरंजनचा लागला नाही, आणखीन एक दोन इच्छुक आहेत असं कळलं त्यांच्याशी बोललो. पण एक सांगतो तुम्हाला की निरंजन डावखरे आणि अभिजित पानसे दोघंही राहणार, म्हणजे महायुतीची चिंधी झालीच काय. आणि इकडे तुमच्या ह्याच्यामध्ये मुंबईला पदवीधरमध्ये शिक्षकमध्ये मी सांगितलं ना तुम्हाला, जेव्हा अभ्यंकरला तिकीट दिलं उबाठाने, तसं अनिल परबचं नाव आलं बघा उबाठाकडून. पण अनिल परब विरुद्ध कोण उभं राहणार आहे हे माहिती आहे तुम्हाला? तर मला माहिती आहे आणि ते अजून आलेलं नाही म्हणून मला सांगायला जरा एक्साइटमेंट वाटते की तरुण भारतचं सर्वे सर्वा जो आहे किरण शेलार, जुना कार्यकर्ता आहे, तळमळीचा प्रामाणिक कार्यकर्ता आहे आणि तरुण भारतच्या आजचं जे यश आहे किंवा एकंदर संघाची वैचारिक जी बैठक आहे, थिंक टँक आहे, त्याच्यामधला तो एक आहे. तर त्याला किरण शेलारला पदवीधर मतदारसंघ जो मुंबईचा आहे त्याच्यामधून अनिल परब विरुद्ध उभं करतायत. आता तिथे काही ते युतीमधलं वितुष्ट नाहीये, पण तिथे असं आहे की <laughs> शिंदेचाही उमेदवार तिथे इच्छुक आहे. अजून त्याचं नाव त्यांनी जाहीर केलं नाही, पण आहे. आणि आणखीन एक सांगण्यासारखं आहे की इथे आपल्या पदवीधर मतदारसंघ जो आहे इथे इथे निरंजन आणि अभिजित पानसे हे महायुतीत असून भांडतायत, तर त्याच वेळेला त्यांच्या विरुद्ध कोण उभं राहत आहे? अहो, याचा उद्धवचा नातेवाईक तो वरुण सरदेसाई. आधी नाव होतं किशोर जैन नावाच्या माणसाचं, मला काही त्याची माहिती नाही आहे, पण त्यांनी विड्रॉ केलं म्हणे, त्यांनी सांगितलं मला झेपणार नाही, मी काही निवडून येणार नाही. तर आता उद्धव ठाकरेंनी वरुण सरदेसाईचं नाव पुढे केलेलं आहे आणि त्याला पदवीधर, म्हणजे ही लढत आत्ता तर मला अशी दिसते की इकडे अभिजित पानसे आहे मनसेचा, इकडे डावखरे आहे निरंजन भाजपाचा आणि उबाठाकडून वरुण सरदेसाई. आता अभिजित आणि डावखरे या दोघांनीही साधारणतः दोन अडीच लाख दोन अडीच लाख मेंबर केले. ही जी हे आहे ना तयारी ही सहा महिने चालू होती. अभिजित पानसे तर गेले काही सहा महिने मी त्याला केव्हाही विचारलं, हा ते आमचं मतदानाचं नोंदणी चालू आहे ना, त्या गडबडीत आहे. अविनाश याला जाधवला कधी विचारलं, हो साहेब सध्या वेळच नाही, ते आमची नोंदणी चालू आहे. मी एक दिवस विचारलं किती केले, तर म्हणा दोन अडीच लाखाच्या आसपास गेलो. भाजपवाल्यांचे पण दोन अडीच लाख आहेत, यांचे पण आहेत. आता वरुण सरदेसाई करता उबाठावाल्यांनी किती केलेत मला माहिती नाही, माझ्याकडे आकडा नाही, कळेल पण थोड्या यांच्याकडूनच कळेल कोणाकडून तरी, पण त्यांनी पण केले असणार, शिवसेनावाले पण करतात. तर मग या दोघांच्या लढतीमध्ये वरुण सरदेसाईचा फायदा होतो, वरुण सरदेसाईमुळे डावखरेचा तोटा होतो का अभिजितचा होतो ते बघावं लागेल. पण राज ठाकरे आणि यांच्यामध्ये वितुष्ट सुरुवातीला चालेल, मी आधीपासून सांगतोय तुम्हाला यांचं जमणार नाहीये, यांचे वेस्टेड इंटरेस्ट. अहो तुम्ही पदवीधर मतदारसंघात एक एक उमेदवार नाही ऍडजस्ट करू शकत, पुढे महापालिका, नगरपालिका, जिल्हा परिषद काय करणार, काय होणार? चिंध्या व्हायला सुरुवात झाली, फाडायला सुरुवात झाली. आणि हा मी तो तुम्हाला नवीन माहिती म्हणजे किरण शेलारचं दिलं. अं, आता एवढी माहिती माझ्याकडे, पण येणार आहे अजून माहिती. आता उद्या परवाकडे जसं मी कपिलशी बोललो, याच्याशी बोललो, अभिजितशी बोललो, तसं याच्यावर या विषयावर पदवीधर आणि शिक्षक मतदारसंघावर मी आणखीन व्हिडिओ करीन आणि ऑथेंटिक माहिती देईन. आणि याच्यामध्ये गंमत अशी आहे की माझा माझा कसा प्रॉब्लेम झाला बघा, की अभिजित पानसे जिवलग मित्र, तीस वर्ष झाली त्याला, जीवाभावाचा मित्र आहे तो, आणि निरंजन हा माझा वसंत माझा भावासारखा मित्र होता, त्यामुळे हा पुतण्या आणि हा मित्र असा संघर्ष आला, त्यामुळे मलाही खरंच हे झालं. किरण शेलार माझा छान मित्र आहे, याच्याबद्दल वैयक्तिक बोलायला पाहिजे तुम्हाला, हे कोणाचं प्रमोशन म्हणून नव्हे, पण ही माणसं काय आहेत तुम्ही जाणून मग मतदान करा, तुम्हाला आनंद वाटेल या माणसांविषयी जाणून. किरण शेलार, अभिजित, निरंजन यांच्याशी बोलेन, बाकी या मंडळींविषयी माहिती नाही. अनिल परबांविषयी बोलण्यासारखं आहे पण ते वेगळं असेल. एनिवे, आत्ता जे मला चित्र दिसलं ते मी बघितलं, पण एक माझा निष्कर्ष आहे की आघाडीमध्ये चिंध्या उडत नाहीयेत.
फूट पडते, दरी पडते हे नक्की. कारण आलं ना सुभाष मोरे विरुद्ध हा बनकर जमो म्हणजे उबाठा विरुद्ध कपिल पाटील आलं, अजून होईल त्याच्यामध्ये काँग्रेसचा येईल कोणीतरी सगळीकडे, आणि यांच्यातच चिंध्या उडायला सुरुवात झाली. पहिला फटका आणि उद्धव आपल्या तुमच्या राज ठाकरेंनी माघार नाहीच घेणार ते, आणि फडणवीस आणि यांच्या बरं याच्यामध्ये दोन प्रॉब्लेम आहेत बरं का, की राज ठाकरे ना नारायण राणेंच्या सभेला गेले होते बघा, पहिला पहिली सभा त्यांनी नारायण राणेंच्या करता घेतली. या कोकणातला हा जो मतदारसंघ आहे ना, हा मतदारसंघ पालघर ते सिंधुदुर्ग आहे बरं का. पदवीधर जो मतदारसंघ आहे ना हा पालघर ते सिंधुदुर्ग आहे. तर पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग. आता सिंधुदुर्गमध्ये राणे पण येणार आहेत दणदणीत मताने, आणि नितेश आणि निलेश ऍक्टिव्हली या पदवीधर मतदारसंघामध्ये काम करत होते, म्हणजे त्यांनी पण नोंदणी केलेली आहे. त्यामुळे नारायण राणेंच्या पुढे पेच उभा राहणार आहे. नारायण राणेंच्या पुढे पेच असा आहे की राज ठाकरे त्यांचे स्नेहसंबंध आहेत, फडणवीस ऋणानुबंध आहेत, ते स्वतः भारतीय जनता पक्षात आहेत, आणि उभा राज ठाकरेंचा माणूस अभिजित पानसे, हे सगळं पालघर ते सिंधुदुर्ग दरम्यान आहे ना. त्यामुळे नारायण राणे कोणाला मदत करतील, मेजर प्रश्न आहे. नारायण राणे ज्याला मदत करतील त्याचं पारडं जड होईल. मग भाजपला मदत केली त्यांनी, भाजपचे ते आहेत म्हणून आणि फडणवीसांकरता, तर निरंजनचं पारडं जड होतं. पण राज ठाकरेंच्या प्रेमापोटी त्यांनी केलं तर अभिजित पानसेचं मत जड होतं, हो की नाही? असं प्रॉब्लेम एकनाथ शिंदेचा पण येणार आहे की एकनाथ शिंदे आणि राज ठाकरे यांचे संबंध चांगले आहेत. एकनाथ शिंदेना गळ घालू शकतात राज ठाकरे किंवा अभिजितला मदत करा तुम्ही. निरंजन हा काही असा फार एकनाथ शिंदे यांच्या जवळ नाही, तो फडणवीसांचा खास आहे, तो त्यांचा चेला आहे फडणवीसांचा. पण मग फडणवीस आणि शिंदेमध्ये पण आलं ना, ते म्हणतील तुम्ही आमच्या अधिकृत उमेदवाराला मदत करा, महायुतीला करा. पण महायुतीमधून राज ठाकरे नाही हे केलंय ना, आणि उद्या अजितदादांचा एखादा मध्ये घुसला तर मला आश्चर्य वाटणार नाही. ते एकूण नाही बरं नाही. आणि ज्यांना पदवीधर आणि शिक्षक मतदारसंघात ऍडजस्ट करता येत नाही ते उद्या इथे जवळजवळ लाखभर जागा आहेत तुमच्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होतील, ज्या लगोलग होतीलच, विधानसभेच्या निवडणुका झाल्या ऑक्टोबरमध्ये, साधारण जानेवारीमध्ये स्थानिक स्वराज्य, मग त्यावेळेला तर आघाडीच्या चिन्ह म्हणजे अशा उली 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 चिन्ह होती. बघूया काय काय होतं, पण सुरुवात तर वाईट झाली महायुतीसाठी, महाआघाडीसाठी कमी वाईट झाली, यांच्यासाठी जास्त वाईट झाली, एवढंच मी सांगतो. आणखीन तपशील मी तुम्हाला देईन, या माणसांबद्दलही बोलेन, मित्र आहेत आपले. धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI.